गुलाल 23 तारखेला आमचाच आहे, का तर समाज सगळा माझ्या मागं आहे.
हं.
ही जी आहे ना, ही बारकी चिली पिली असं पैशावर पळणारीच आहे ती, ही पळतच राहणार आहे ती. काय 23 तारखेला तुम्हाला कळत गुलाल कोणाचा आहे ती. समाजाच्या वतीने सगळ्याला समाधानाला कवळा या फुलला निवडून द्यायचं, हे सगळ्या समाजाच्या ह्यानं निर्णय झाला.
हं. हं.
आणि तसा जर निर्णय घ्यायचा असता तर आम्ही कोणच इथं नव्हतं.
हं.
अचानक बैठक घेतली तरी एवढी माणसं आहे ती.
हं.
जर प्रत्येक गावात मेसेज गेला असता तर ही हॉल पुरला नसता,
हं, हं, हं.
ही हॉल पुरला नसता, पटांगण काढायला लावला असतं त्याला कुठंतरी एकर 2 एकर, एवढी माणसं आहे ती.
हं.
तर आता ही माणसं एका दोघाला सांगून
समाज सगळा येईल पाठीमाग वाटतं, तुम्ही अध्यक्ष आहात म्हणून विचारतो.
100% 100% तुम्ही तालुक्यात जरी फिरला प्रत्येक गावात जाऊन मामाचं कसं आहे म्हणून विचारलं तर ते तुम्हाला सांगते.
हां.
तुम्ही मुलाखत घ्या तिथल्या लोकांची माझ्याबद्दल, मग ती तुम्हाला सांगते.
हां. हं, हं.
मी सांगायची तर काय गरजच नाही.
हं.
त्या लोकांनी जरी सांगितलं प्रत्येक गावातल्या, तुम्ही आता प्रचारात फिरताय प्रत्येक गावातल्या जाऊन, आमच्या समाजातलं नाही कुठल्याही समाजाचं, मी 12-72 समाजाचं काम करतो, मी धनगर समाजाचं काम करत नाही.
हं. हं. हं, हं.
हे आता 25 वर्ष झालं करतोय
हां, हां. खरं तर समोर असं म्हटलं जात होतं की मी मगाशी प्रश्न विचारला तसं परवा दिवशी पहिला कार्यक्रम झाला, गाड्या जमवून सगळ्या Bhagirath भालकेंचा तो शुभारंभाचा कार्यक्रम होता, सगळा धनगर समाज आमच्या मागे असं सांगितलं.
मी.
काय
ही सांगितलं पाहिजे कसं, आटपाडीच्या गाड्या भाड्यानं मागवल्या होत्या, ही काय इथल्या गाड्या नव्हत्या.
हां. हां.
तुम्ही त्यांचं नंबर बघितलं का गाड्या ह्यांचं?
हां.
हां, ही आटपाडीकडं सासरवाडीकडं गाड्या आलेल्या होत्या आणि ही धनगर समाज माझा आहे म्हणून सांगितलं.
हां. हं.
ह्यातलं फोटो काढा, ह्यातला कोण धनगराचा नाही हे आम्हाला विचारा.
हं.
पण ह्यात इतर जातीचा एक जरी असला तर मी राजीनामा आत्ता आता देतो अध्यक्षाचा.
हं. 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 उचल घेऊन काय म्हणलंय मगाशी?
उचल घेऊन पळणारी वेगळी, आम्ही बिन उचली माणसं आहे.
हं. हं.
हां, मी 25 वर्ष उचल कोणा घेतलं नाही.
हं.
त्याने आणून सांगावं मला याने उचल घेतली म्हणून, असा मध्यस्थी एकांतर पट्ट्या आणावं माझ्याकडे, कोणाही उचल घेतली आणि काम केली म्हणून.
हां. हां. हं.
मी 3 वर्ष 3 टर्म जिल्हा परिषद सदस्य होतो, जिल्हा मध्यवर्ती बँकेवर 5 वर्ष होतो, कारखान्यावर 5 वर्ष व्हाईस चेअरमन, 1 वर्ष चेअरमन आणि व्हाईस चेअरमन होतो.
हं. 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 हं.
मग ह्याच्यावरून तुम्ही विचार करा
हं. अरे भारत नानाचा मुलगा जमल का त्यांना? नाना काय वाटतंय भारत नाना मुलं.
कोणाला ती नानाच वेगळं होतं, ह्याचं वेगळं आहे, ही नाना ह्याच्यावर जायचं, ही पोरं येणार बी नाही मंगळवेढ्याला.
हं. हं. हं.
आता 6 महिन्यात किती वारे आला त्याच्यावर, 3 वर्षात किती वारे आला मंगळवेढ्यात.
हं. हं.
मी त्याचा कार्यकर्ता आहे नानाचा, एक फोन आला त्याचा विचार त्यानं मला, माझं 5 लाख त्यांच्याकडे आहेत अजून.
हं. हं. हं.
काय सांगायचं आहे तुम्हाला?
अवघड झालं.
त्यांनी कोणी सांग, 21 डायरेक्टर 22 डायरेक्टर आहे ती, 22 डायरेक्टर सगळ्याला माहिती आहे की माझं पैसे आहे.
हं. हं. हं.
मला चेअरमन करतो म्हणून नेलं बुगड्याला चेअरमन केलं, ह्याला काय म्हणायचं?
हं.
ही तत्व म्हणायची काय?
कसं व्हायचं यंदा?
हा, यंदा काय होईल ते होईल, 23 तारखेला सांगतो म्हणले तुम्हाला, आज नाही सांगत मी, 23 तारखेला सांगतो.
कसं व्हायचं? हां. हं.
समाधान दादाला का निवडून द्यायचं, तर त्यांना 3 वर्षाच्या कालावधीत 2 वर्ष काम करण्याची संधी मिळाली, त्यामुळं काम त्यांचं चांगलं आहे आणि प्रत्येक खेड्यागावात काय ना काय त्यांनी दिले, त्यामुळं समाधान दादाला निवडून द्यायचं.
ढोल वाजवून इथं स्वागत झालं, शब्द दिले एकमेकांना, समाज त्यांच्या त्या ठिकाणी पाठीमागे राहिला. काय वाटतंय, एकसंधपणे सगळेजण काम करतील का पूर्ण धनगर समाज?
करते करते, मला अध्यक्षच केले म्हणजे काम करणारच.
बर, अध्यक्षच तुम्ही, मग अध्यक्षाची प्रतिक्रिया काम होणार आहे.
हां, होय, काम होणार.
बर, ठीक आहे,
पंढरपूर मंगळवेढ्याच्या वतीने मी बोलतोय.
ठीक आहे. माऊली, खरं तर संपूर्ण समाजाचा पाठिंबा इथं मिळतोय, मोठी गर्दी केली होती आता इथं नुकतीच. काय म्हणताय, पहिली प्रतिक्रिया काय, काय समाजाने विचार केलाय? अध्यक्ष म्हणतायत आम्ही सोबत सगळे.
धनगर समाजाचं नेतृत्व आमचे सूर्यकांत मामा ठेंगील गेल्या अनेक वर्षापासून या भागामध्ये करतायत. गोरगरिबाच्या सुखादुःखात, आमच्या समाज बांधवांच्या सगळ्या सुखादुःखात ते सामील असतात. त्यामुळं त्यांनी बोलवलेल्या बैठकीला आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि सर्वानुमते त्यांना अध्यक्ष केलेलं आहे. त्यांनी आम्हाला सगळ्यांना त्यांनी आदेश दिलेला आहे की उद्यापासून समाधानदादा आवताड्यांचं प्रचाराचं काम आपण प्रामाणिकपणे केलं पाहिजे. धनगर समाज हा आमचा प्रामाणिक एक दिलेला शब्द पाळणारा समाज आहे, कारण पूर्वीपासून आमच्या समाजाची ख्याती आहे, दिलेला शब्द पाळतो आम्ही. गद्दार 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 अवलाद आमची नाही. त्यामुळे समाधानदादा आवताड्यांच्या पाठीमागे धनगर समाजानं आता खंबीरपणे उभं राहण्याची भूमिका आम्ही घेतलेली
किती गावातला हा संपूर्ण समाज होता, तालुक्यातला दोन्ही ठिकाणचा होता,
आहे. पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील प्रमुख प्रमुख आमच्या चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते आम्ही बोलवलेले होते, तेवढे प्रत्येक गावातील तेवढ्यांनी सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे.
तेवढ्यांचा पाठिंबा आहे. ठीक आहे प्रदीपजी, तुम्ही तर काम करताय दादांसोबत आणि तुम्ही त्या परिवारामध्ये आहात. आता हा एवढा बाकीचा परिवार तुम्हाला येऊन मिळतोय, आज ठरलं सगळ्यांचं, काय पहिली प्रतिक्रिया सांगा?
नाही, खरं तर आम्ही आमदार साहेबासोबतच काम करतोय, परंतु खास करून आज मीटिंग बोलवण्याच्या मागचा जो उद्देश होता तो आमदार साहेबांनी गेल्या 3 वर्षामध्ये तालुक्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात निधी आणलेला असताना आता ही निवडणुकीला आमदार साहेब उभा राहिल्यामुळं काय आमच्या समाज बांधवामध्ये काय थोडंसं जातीवादाचं राजकारण होऊ लागलं. तर ह्या गोष्टीला बळी न पडता तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं जो माणूस काम करतो आणि आता तालुक्यामध्ये जे आमच्या 20-25 गावामध्ये धनगर समाजाचे सरपंच तर आहेतच, पण त्यांना आमदार साहेबांनी गेल्या 3 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ताकद दिली. त्यांच्या गावचा विकास आणि त्या जनतेचा विकास केल्यामुळं आम्ही आज जनतेला हेच आवाहन करतोय की कुठल्याही बाकी प्रचाराला बळी न पडता आमदार साहेबांच्या पाठीमागे ताकदीनं उभं राहावं. समाज वगैरे काही नाही आणि आवताडे कुटुंब हे नेहमी सर्वांना सामावून घेणारं नेतृत्व आहे. त्याच्यामुळं आम्ही आज या ठिकाणी मीटिंग घेऊन आम्ही सर्वांनी आमदार साहेबांच्या पाठीमागे खंबीर उभं राहण्याचं नियोजन केलं.
या भागामध्ये किती धनगर समाजाचे एकूण सरपंच आहेत आणि त्यातल्या किती सरपंच पाठिंबा तुम्हाला?
नाही, 20 ते 25 ग्रामपंचायत सरपंच आहेत आणि बहुतांश 90% सरपंच हे आमदार साहेबांसोबतच आहेत, कारण त्यांना विकास कामासाठी तेवढ्या प्रमाणात निधी दिला आहे आणि निधी देत असताना तो कुठल्या गटाचा आहे कधीच बघितलं नाही.
काय प्रतिक्रिया आहे? संपूर्ण समाज इथे एकवटला आहे, तरुण आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत तिथं आणि एक एक दिलानं समाधानदादांच्या बद्दल प्रतिक्रिया होत्या, घोषणा मगाशी सुरू होत्या, काय प्रतिक्रिया?
खरं तर तुम्हाला सांगायचं म्हणजे महायुतीच्या सरकारनं इतकं मोठं प्रचंड काम केलेलं आहे. मी राष्ट्रवादी पक्षात सातत्यानं काम करत आलो. आदरणीय अजितदादाचा आदेश आहे की बाबा महायुतीचे जास्तीत जास्त आमदार निवडून आले पाहिजे. धनगर समाजाला जे महायुतीनं दिलं ते ह्या पुढच्या महाविकास आघाडीने दिलेलं नाही. भरणे मामासारख्या एका नवीन नवख्या आमदाराला आमच्या सोलापूर जिल्ह्याच्या मोठ्या जिल्ह्याचं पालकमंत्री करून जी समाजाची मान उचलून दाखवली, राम शिंदे साहेबाला मंत्री केलं, महादेव जानकर साहेबाला मंत्री केलं, पडळकर साहेबाला आमदार केलं. ही माहिती ती देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांना जी धनगर समाजाला झुकतं माप दिलेलं आहे त्याची कुठं तर उतराई करणं एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून जबाबदारी होती. आणि अनेक धनगर समाजातले सरपंच असतील, मराठा समाजाचा जनरल समाजाचा आमदार असल्यामुळं त्यांनी जे खाल्लं जे धोरण इथं गेले बरेच दिवसापासून इथं पाळलेलं आहे किंवा आपण जनरलमध्ये प्रमुख पदावर असल्यामुळं इतर समाजाला जी संधी देण्याचं त्यांचं जे काम आहे ते भयान झुकत आहे. त्यातल्या त्यात आमच्या धनगर समाजाला फार मोठ्या प्रमाणात संधी दिल्यामुळं आमच्यासारखे सातत्याने विरोध करणाऱ्या कार्यकर्त्याला सुद्धा लाजीरवाणी गोष्ट वाटायला लागल्यामुळं आम्ही सुद्धा पहिलंच महायुती म्हणून मदत करत होतो. परंतु इतकं मोठं काम जर एखाद्या माणसाने केलं असेल तर सगळा समाज हा एका मेसेजवर सभापती आणि मामाने बोलल्यावर आलेला आहे. म्हणजे इतका उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि इतका मोठा प्रतिसाद असल्यामुळं नक्कीच आमची धनगर समाज जास्तीत जास्त गावं आमदार साहेबाच्या पाठीमागं उभं राहतील, याचा नक्की फायदा समाजाला होईल आणि आमदार साहेबाच्या बी लक्षात राहील की बाबा ही समाज प्रामाणिक आहे, दिलेला शब्द पाळतो. त्यामुळे आमदार साहेबांनी जी आतापर्यंत मदत केली ते नक्कीच पाळतील आणि महायुतीचं सरकार येणार असल्यामुळं अनेक लोकांना आमच्या छोट्या मोठ्या कमिटी असतील, हे असतील, या संधी देताना आमदार साहेब नक्की धनगर समाजाला झुकतं माप देतील हा विश्वास सगळ्या तालुक्यातल्या पंढरपूर आणि मंगळवेढ्यातल्या कार्यकर्त्याला विश्वास असल्यामुळं ही लोकं आपोआप आलेली आहेत. ही काय मेळावा नव्हता, प्रमुख कार्यकर्त्याची मिटिंग होती. जर मिटिंगला एवढा मोठा प्रतिसाद असेल मग तुम्ही समजून घ्या धनगर समाजाला किती मोठ्या प्रमाणात पाठिंबा असेल. त्यामुळं ही लोकं मनानं आलेली आहेत काम बघून. आत्ताच सभापतींनी सांगितलं कुठल्या पार्टीचा आहे गटाचा आहे न बघता मी सातत्याने विरोध करून सुद्धा माझ्या गावामध्ये आता आकडा घेऊ शकत नाही. मी आमदार फंड मला 40-50 लाख रुपये दिला आमदार फंड, मग ते 25-15 30-54 दलित वस्ती ही ती मी सांगणार नाही, मग ते लांब जातोय आकडा. माझ्या गावात 6-7 कोटी रुपये दिले, एक तळच दिले 5.5 कोटी. त्याच्यावर आता मी विरोधात आहे, मी मदत करणार आहे आता अजितदादामुळं. आणि आता एवढं मोठं काम केलं असताना जर आपण समाजानं जर नाही त्यांची उतराई करायची मग कुठं तर परमेश्वर पण आपल्याला माफ करणार नाही. आणि अनेक धनगर समाजाचा कुठलाही कार्यकर्ता जाऊ द्या त्यांच्याकडे, तो कुठल्या पुढाऱ्यानं पाठवलाय का न बघता ते काम प्रामाणिकपणे झुकतं माप देऊन काम करतात. आणि सातत्यानं त्यांचं पहिल्यापासून माझ्या माहितीनुसार आवताडे परिवाराचं धनगर समाज हा पहिल्यापासून त्यांच्याकडे झुकता आहे. आदरणीय मामा बरेच दिवस त्यांच्याबरोबर जरी सक्रिय नसले तरी पण त्यांना काही लई फिरायला लागत नाही. त्यांचं खूप कष्ट आहे धनगर समाजाला इथं पाठिंबा किंवा अनेक कार्यकर्ते घडवण्यासाठी त्यांच्या कुटुंबाचं फार मोठं कष्ट असल्यामुळं कुठलेही काय कोणाचं किरकोळ तंटा असू द्या काय असू द्या, आज केले पोलीस केस झाली तर वकील द्यावा लागतो, त्याला अनेक कुठान होत असतात, पण एका मिनिटात बसून अनेक दिवस ह्याने स्वर्गीय शिवामान केलं, त्यानंतर सूर्यकांत मामा करतात. त्यामुळे त्यांच्या अध्यक्षतेखाली निवड आज मिटिंग बोलले म्हणून इतका मोठा प्रतिसाद. सभापतींनी मी खूप कष्ट घेतले, कारण आज जवळजवळ 2-3 वर्ष झालं हे कोट्यावधी निधी मग माऊली हळवणकर साहेबाला आमच्या माहीत नव्हतं, ते शिजवून देतात आणि वाढायला काम हे करतात, कारण ते शिजवायला जात नाही, ते आणते वरनं पैसे आमदार साहेब आणि वाटायला हे असतात.
हम्म. हम्म.
त्यामुळं इतका मोठा प्रतिसाद आमदार साहेबाच्या पाठीमागे धनगर समाजाचा असणार आहे.
त्या दिवशी खरं तर पलीकडं ज्यावेळेला विरोधकांचा प्रचाराचा नारळ फुटला त्यावेळेला प्रामुख्यानं धनगर समाजातनं ताकद दाखवायची म्हणून शक्ती प्रदर्शन करण्यात आलं, गाड्या वगैरे ह्या सगळ्या झाल्या. तालुक्यामध्ये मेसेज होता की संपूर्ण धनगर समाज Bhagirath bhalke यांच्या पाठीशी आहे. आज चित्र वेगळं दिसतंय, संपूर्ण नेते मंडळी इथं आहे, धनगर समाजाचा अध्यक्ष इथं आहे. काय वाटतं?
राज ठाकरेच्या सभा किती मोठ्या होतात, ज्याच्या मागं 4 मत आहेत, जे जी कॅपॅसिटी गावात आहे, जो 4 माणसात बसतो, जो कोणाच्या मातीला, धनीला, मैताला काय ते म्हणतात, सुपान सुपारीला, लग्नाला जातो, मदत करतो, ती लोक हित आहेत सुखादुखात, आपल्या धनगरी भाषेत सांगायला.
हम्म. हम्म.
त्यामुळं त्याच्यावर एक चर्चा करायला अशी गर्दी होत असते, बिनमताची गर्दी असते. शेवटच्या 2-3 दिवसात ती गर्दी राहणार नाही.
हम्म.
प्रचंड लोक धनगर समाज या बाजून राहतील. माऊली हळवणकरनं चळवळीत काम केलेलं आहे, मामानं समाजसेवेचं काम केलं आहे, ते पक्ष कुठल्या नाही आहे.
हम्म.
प्रदीपचं तर पदरचं डिझेल टाकून मला काल रवीन सांगितलं, अध्यक्ष 1.25 लाख रुपये डिझेलला गेले, म्हणलं आम्ही डिझेलची सुद्धा मिंद्यात राहत नाही. अशी काम करणारी कार्यकर्ते एका बाजूला असल्यामुळे कोणाचीही उचल
हम्म.
न घेता काम करणारे कार्यकर्ते एका बाजूला असल्यामुळं प्रत्येक समाजाचा पाठिंबा धनगर समाजाच्या छोट्याच्या छोट्या कार्यकर्त्याचा. आज मोठ्या गावाला शिवाय सलगरसारख्या माणसाला सरपंच केलं तिने, म्हणजे असं जिथं न्याय देता येतोय तिथं पहिल्यांदा धनगरला बघितलं जातं आणि मग त्यांना काय अडचणी असते इतर समाजाला संधी देतात ती.
हम्म.
त्यामुळं कुठं गर्दी झाली याच्याशी लय तुम्ही काय महत्त्व देत बसू नका. अजून निवडणूक 4 दिवस आहे, 4 दिवसानंतर 4 माऊली बी आणेल, 4 मी बी आणेल, उरसूर काय ठेवणार नाही मामा.
हम्म.
आणि गुपचूप कार्यक्रम इकडे चाललेला आहे, काळजी करू नका.
हम्म.